नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelke सफरचंद बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. परत तुमच्या भेटीसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या महाराष्ट्रातील सफरचंद फळबागेमधील सफरचंदची जी फळं असतात त्याचं कलरिंग कसं असतं आणि कसं येऊ शकतं. म्हणजे आपले ह्या ज्या बागा आहेत त्या उष्णकटिबंधामधील आहेत आणि आपण जे रेग्युलर फळं वगैरे बघतो ते थंड हवेच्या ठिकाणचे असतात. तर चला मित्रांनो, पाहूयात उष्णकटिबंधामधील आपल्या महाराष्ट्रातील आपल्या सोलापूर जिल्ह्यातील सफरचंदच्या फळांचं कलरिंग आता कसं आहे. आज आहे नऊ मे दोन हजार चोवीस. तर चला मित्रांनो, पाहूयात की सफरचंदच्या फळांचं कलरिंग वगैरे कसं आहे आता सध्याला. या पद्धतीने आता त्याला पिवळा कलर यायला सुरू झालेला आहे मित्रांनो. आता हे कलरिंग जर तुम्ही म्हणाल मित्रांनो, ह्या ठिकाणी पहा, किती फळं आहेत पहा, तीन आणि हे तीन सहा. या पद्धतीनं आता लाल कलर वगैरे यायला चालू झालेला आहे. खूप छान कलरिंग येत आहे. आता कलरिंगचा विषय म्हटला तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, आता तुमच्या जमिनी कशी आहेत त्यावरती पण माझ्या अंदाजे ते डिपेंड आहे बरं का. आता आमच्या जमिनी आहेत त्या काळ्या आहेत, आमची जमीन ही काळी आहे बघा या पद्धतीनं, बघा या पद्धतीने जमीन काळी आहे आणि ह्याच्यामध्ये गारगोटे असतात. हे गारगोटे आणि ही अशी या पद्धतीने ही काळी जमीन आहे आमची. आता तुमची बरडाची जमीन आहे, मुरमाड जमीन आहे, खडकाळ जमीन आहे किंवा इतर ज्या प्रकारच्या असतात जमिनी, त्या जमिनीवरती ते डिपेंड आहे बरं का मित्रांनो. आता हे आमच्या काळ्या रानातील जी जे मातीतील ही जी सफरचंदची व्हरायटी आहे ह्याला आता जस्ट कलरिंग सुरू झालेलं आहे. लास्टचे काही दिवस शिल्लक आहेत. ह्या वर्षी साईज पण खूप छान पकडलेली आहे. रेग्युलर साईज ही तीस ते सुरुवातीच्या काळामध्ये दोन वर्षामध्ये तीन ते चाळीस ग्रामच, तीस ते चाळीस ग्रामच असते बरं का. परंतु ह्या वर्षी ही साईज दीडशे प्लसच्या वरती आहे. आता ह्याचं कलरिंग अजून चालूच आहे मित्रांनो, अजून एक दोन तीन दोन चार दिवस जातील साधारण. लास्टच्या दिवसामध्ये ते थोडंसं पिवळं होतं, पिवळं होऊन परत ते कलरिंग पकडायला चालू करतो. हो मित्रांनो, साईज पहा, साधारण दीडशे पावणे दोनशे ग्राम, दीडशे प्लसच धरून चालत, त्याच्यावरती कितीही असेल. तर बघा हे पहा मित्रांनो, या पद्धतीनं आपल्यातलं हे सफरचंद उष्णकटिबंधामध्ये येणाऱ्या टेम्परेचरमधील सफरचंद या पद्धतीनं हो का मित्रांनो त्याचं कलरिंग येतं. आणि आता जसजसं या झाडांचं वय वाढेल तसतसं हे फळं फळांची साईज, कलरिंग आणि आकारामध्येही खूप फरक पडत आहे मित्रांनो. तर या पद्धतीनं आता झाडांना सॉरी फळांना कलरिंग यायला सुरुवात झालेली आहे. आपण रेग्युलरमध्ये पण फळं पाहिलेले आहेत, गेल्या वर्षी पण पाहिलेलं आहे आणि ह्या वर्षीसुद्धा आपण पाहत आहात. आता हो हे थोडंसं त्याचा सुरुवातीला पिवळा कलर येतो नॉर्मलसा आणि परत ते लाल पूर्णपणे होत जातं. पंचवीस पंचवीस टक्के या पद्धतीने ते कलरिंग धरत जातं, लाल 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 होत जातं. तुम्हाला मी दाखवतो फायनलिंग कलर कसा असेल. तर हो का हे मित्रांनो पहा, या पद्धतीनं ह्या वेळेस फळाचा आकार पण गोलाकार झालेला आहे. थोडंसं पंचवीस टक्के पाठीमागचा जो भाग आहे तो थोडासा पिवळा राहतो आणि वरून थोडासा लाल राहतो. त्यानंतर ते फळ उन्हाच्या दिशेनं किती पर्सेंटेजमध्ये आहे काय आहे त्यावर पण काही गोष्टी अवलंबून असतात. तरी आपल्या इकडं असं डार्क रेडमध्ये कलरिंग येतं मित्रांनो. टेस्टिंग हे खट्टा मिठ्ठा स्वरूपामध्ये येतं, थोडासा आंबटपणा राहतो फळामध्ये आणि बाकीचा गोडवा, म्हणजे दहा एक साधारण दहा टक्के आंबटपणा धरा आणि नव्वद टक्के गोडवा धरा मित्रांनो. या पद्धतीनं आपल्या महाराष्ट्रातील हे सफरचंद या पद्धतीनं कलरिंग येतं. आणि आता मे एंड आहे आणि आता कलरिंगला झाडांच्या फळांच्या सॉरी कलरिंगला सुरुवात वगैरे झालेली आहे. बघा सगळी कलर फळं ही आता पक्व अवस्थेकडे जात आहेत. रेग्युलर आपण व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला माहीतच आहे आता कसा कलरिंग वगैरे यायला चालू झालेला आहे काय आहे. हो का, आता हे पक्व होऊन जातील आणि नंतर काय करेल झाड देठामध्ये इथिरियल तयार करेल आणि निश्चितच वारं जरी आलं तर हे फळं गळून पडेल, गळून पडतील.
पहा मित्रांनो, तुमच्या जमिनीवरती झाडाची कॅनोपी कशी डेव्हलपमेंट केली ह्यावरती पण याच्या बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात मित्रांनो. तर या पद्धतीनं आपले सफरचंद शेतीमधील फळांचा कलर असा या पद्धतीने येतो मित्रांनो. ऊन जरा थोडंसं जास्तच आहे, एक्केचाळीस बेचाळीस डिग्रीच्या घरामध्ये हे टेम्परेचर आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, परत भेटू एका नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. आपला शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद.